अच्छा, आता तुमच्या फार्मवर ज्या पन्नास शेळ्या आहे ते पा तर सध्या बिटलचं आहे ना, सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंड आहे. तर
आपण जो माल येतोय समजा त्याच्यामध्ये बी दोन ते तीन क्वालिटी माल येतोय. आपण जे मागच व्हिडिओमध्ये सरासरी दोन ते तीन लाख रुपयापर्यंत आता बाहेरचा खर्च येतोय आपल्या, आणि प्रॉफिट आपलं जात आहे सतरा अठरा लाखापर्यंत.
म्हणजे वर्ष.
पण मग आता आपलं कसं आहे, जनावरं कोणत्या टप्प्यात किती मार्केट आहे हे कधी याच्यावर डाऊन होणार नाही. आज तर मी बघतो मला जसं समजतं तसं तर काही मटणाचे रेट कमी जादा काही झाले नाही, वाढतच चालले अजून. आणि भविष्य
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण वैजापूर तालुक्यामध्ये भिंगी बोरसर या गावामध्ये आलो आहेत. येथे Yashodhaan goat farm या फार्मवर व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो, येथे पन्नास शाळेचं शिरोही आणि बिटल या जातीचे व्यवस्थापन कसे केले जाते या या यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपण दोन पार्टमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि परिचय का?
छत्रपती संभाजीनगर, वैजापूर तालुका, गाव भिंगी बोरसर, Yogesh Kailas Shewale, Yashodhan goat farm.
अच्छा, आता तुमच्या फार्मची ही शेळीपालन हा व्यवसाय, त्याची सुरुवात कशी झाली?
आपण सुरुवात असं केलं आहे का बा जेणेकरून आपल्याकडे दुष्काळी भाग असल्यामुळे आपण थोडा जोडधंदा एक निवड करू बा असं म्हणून आपण हा धंदा चालू केला आहे. याच्यामध्ये आपण शिरोही आणि बिटल जात या दोन जाती आपण सध्या संगोपन करतोय.
अच्छा, आता सध्या फा फार्मवरती शेळ्यांची संख्या किती?
आता सध्या फार्मवर शेळ्या आपल्याकडं पन्नास क्वांटिटी आहे आता सध्या शेळ्या फार्मवर.
तर सध्या बिटलचं आहे ना, सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंड आहे, तर तुमचं या यावर काय मत आहे?
आता मार्केटमध्ये ट्रेंड म्हणजे आता याच्यामध्ये दोन विभाग जण आले, बिटलमध्ये बी दोन्ही आणि शिरोईचं जे आहे ते आहेच मार्केट, काय त्याचं काही डाऊन नाही. पण बिटलमध्ये आता दोन ट्रेन आले, एक कानलेन बावीस इंचापर्यंत आणि एक सतरा अठरा इंचापर्यंत. तर याच्यामध्ये पंजाबमध्ये सध्या सतरा अठरा इंच हा सरस माल मिळतो, तो मिळत होतो. तर आपण बावीस इंचाचा हा माल कुठं असा एखाद्या गावाला भेटतो असं काही नाही पंजाबमध्ये.
अच्छा.
स्थानिक कुठं त्याचं मार्केट नाही का बा ह्या मार्केटला गेलो किंवा बाजारला गेलो आपण तर तिथं हा माल भेटन बावीस इंचापर्यंत, असा हा दिसत नाही.
अच्छा.
हा ठराविक लोकांजवळ आहे थोडा, तर तो इकडं आता महाराष्ट्रामध्ये आला आहे बऱ्याच ठिकाणी. पण आता लोक त्याच्याप्रती त्याच्याकडे बी जाते काही याच्याकडे येत आहे. तर जे दुधामध्ये क्वालिटीमध्ये पाहिले तर सतरा इंचापर्यंत ही जी शेळी ही सुटेबल आहे सारी, दुधाला बी चांगली. आणि ही जुनी पंजाबचीच नावाची बिटल, ती अजून तिला काही नाव असं काही नाही व तिच्यात हैदराबादी बी क्रॉस आहे आणि बिटलमध्ये पंजाब हैदरा पाकिस्तानीमध्ये बी, ह्या दोन नावानं ती सध्या इकडं महाराष्ट्रामध्ये गाजलेली आहे.
अच्छा.
सध्या आपल्याकडची ब्रीड आहे अं, ती कुठली?
ही पंजाबमधली आहे सध्या जी आहे, ही जी ओरिजिनलमध्ये ही पंजाबचीच बिटल म्हणून ओळखली जाते.
अच्छा, सध्या बिटल आणि शिरोही ज्या दोन ब्रीड आहेत तुमच्या फार्मवरती, अं, या दोन्ही ब्रीडवर तुमचं काम कशावरती चालू आहे?
हां, आता आपलं सध्या ब्रिडिंगवर काम चालू आहे. सेटअप आपला जे पूर्ण लहानच मोठं जे करतो आपण तर सारा ब्रिडिंगवरच काम चालू आहे आज. आणि उरल्या सुरला माल हा आपण ईदसाठी करतो काम.
शिरोही आणि बिटलवर जे ब्रीडिंगवर काम करतात, यात शिरोही आणि बिटल या दोन्ही ब्रीडिंगमध्ये काही फरक आहे का?
हां, फरक आहे ना, भरपूर फरक आहे. का बा शिरोईचं जे आहे तर महिन्याला सरासरी तीन किलोपर्यंत अडीच किलोपर्यंत वाढ होती. तशी बिटलमध्ये बी चार किलो ते साडेचार किलोपर्यंत महिन्याला पर के जी वाढ होतीच. हे आपल्या निदर्शनामध्ये आलं आहे. आपण दोन्ही ब्रीडवर काम करतो.
आता तुमच्या भागात अं, बिटलच्या ब्रीडरला मागणी जास्त आहे का?
जास्त आहेच. आता कसं का त्याचं बॉडी टेक्चर चांगलं मोठं आहे शिरोईपेक्षा बी, आणि असं बी क्रॉस केलं बी तर बच्चे चांगले पडत आहे त्याच्यात बिटलमध्ये.
अच्छा.
गावरानला क्रॉस केलं बी तर बच्चे चांगले येत आहे. जे ट महिन्याला समजा दोन किलो वाढ होती गावरानमध्ये महिन्याला सरासरी दीड किलो ते दोन किलोपर्यंत, त्याचं जसं चार किलोपर्यंत तीन किलोपर्यंत वाढ होती बिटलमध्ये क्रॉस केल्यावर.
हम्म. म्हणजे जे ब्रीडर नेत आहे ते गावरांसाठी क्रॉस करण्यासाठीच तुमच्याकडून.
दोन्ही बी आपल्याला ओरिजिनलवर बी क्रॉस करते आणि क्रॉस गावरानवर बी होते, दोन्ही बी चांगलं चालते. शिरोई पण आणि बिटल पण ब्रिडिंग कामाला एकदम नंबर एक, दोन्ही बी जाती चांगले आहे.
तर नवीन शेळी पालकाला बिटल आणि शिरोईमध्ये जर काम करायचं ठरलं तर अं, काय काळजी घेऊन उतरलं पाहिजे?
काळजी म्हणजे एक तर खाद्याचं नियोजन आणि ब्रिडिंग चॉईस ही चांगली पद्धतीने केली पाहिजे. का बा शिरोईच करणं म्हणजे असं आम्ही काही म्हणू शकत नाही बा शिरोईच करा म्हणून आणि बिटलच करा म्हणून.
हां.
आता त्याच्यामध्ये फरक जाणवला ज्याला जास्त त्याच्या फीडवर आहे. समजा आपण कसं कोणती संगोपन चांगलं होईल, आपल्या वातावरणामध्ये कोणती सट होईल आणि आपल्याकडे विक्री कोणती होईल, त्यानुसार आपण चॉईस केली पाहिजे ब्रीड बी. तर शिरोईचं बी असं आहे का बा काही खूपसुरतीमुळे याला ईदला मागणी चांगली तर काही शिरोईवर काम करतं. बिटलचं जे आहे तर बिटलला कसं आहे दुधाची चांगली बा वाढ आहे बा, त्याला बच्चीची वाढ चांगली, दिसायला बी उंची हाईट चांगली, बॉडी टेक्चर मोठं शरीर आहे, म्हणून बिटल बी काही जणं शेळीपालन करत आहे.
तुमची गुंतवणूक किती झाली फार्मला?
फॉर्मला आपण आता टप्प्याटप्प्याने केली. आपण एक एक एवढंच काही झालं नाही. आप आपण पाच वर्ष झाले आता शेड चालू करून, तर आपण सुरुवातीला दहाच नग घेतले ते शिरोईचे.
अच्छा.
शिरोईच्या नंतरून आपण मग पाच सात नग बिटलचे बी घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला फरक जाणवला बा बिटल बी चांगली चालते आणि शिरोई बी चालते, तर मग आपण दोन्ही जातीवर काम केलं. मग आपण गुंतवणूक थोडी थोडी टप्प्याटप्प्याने वाढत गेलो, त्याच्यातलंच विक्री केली, त्याच्यातूनच परत शेड बांधणी केली, त्याच्यातूनच आपण परत जनावर वाढ आपल्या स्वतःचेच शेडवरले वाढत वाढत गेलो. असं करून आपण टप्प्याटप्प्याने आता पन्नास जनावर तयार केले वीस दहा जनावरांपासून.
अच्छा, आता तुमच्या फार्मवर ज्या पन्नास शेळ्या आहे, त्या पन्नास शेळ्या मा मागे तुम्हाला प्रॉफिट आणि खर्च किती होतो?
आता खर्च आपल्याला सरासरी दोन ते तीन लाख रुपयापर्यंत आता बाहेरचा खर्च येतो आहे आपल्याला वर्षाकाठी, आणि प्रॉफिट आपलं जातं आहे सतरा अठरा लाखापर्यंत.
म्हणजे वर्षाकाठी खर्च आणि प्रॉफिट,
पण मग आता आपलं कसं आहे, जनावरं कोणत्या टप्प्यात किती विक्री होते. आता आपल्याला एवढ्या पन्नास शेळ्यापासून सत्तर ऐंशी जनावरं म्हणजे पिल्ले भेटत आहे सध्या, तर त्याचे तीन टप्प्यात विक्री होते आपल्याकडून.
म्हणजे ब्रीडिंगसाठी जर विक्री गेली तर चांगले पैसे होत.
हां, चांगला पैसा म्हणजे डबल ना पैसा मिळतो जवळ. कारण प्रत्येकजण काय चॉईस करतो बा, आपल्याला बेणं चांगलंच भेटलं पाहिजे. आपण समजा शेतीवर घ्या, आपण समजा मक्का पेरणी करायची तर आपल्याला ॲव्हरेज भेटलं पाहिजे, तर आपण काय करतो, दुकानचंच बियाणं आणून पेरणी करतो. म्हणून आपण काय आपलं घरचं बियाणं टाकत नाही ना, आपण घरची तर भरपूर मक्का निघते, टारले गेन तर निघते, आपण तीच कुठं पेरतो.
बरोबर,
तर आपण एक किलोची पॅकिंगच आणतो ना आपण, का बा चांगलं आपलं उत्पन्न वाढा पाहिजे.
हा बरोबर.
तसं आपण याचं ब्रिडिंगचं काम असं आहे का चांगल्या सुदृढ दर्जा घेतला आपण बोकड तर आपलं त्याच्यावर उत्पन्न चांगलं निघतं बच्चे.
आता नवीन युवकांना शेळीपालनची सुरुवात जर करायची असेल तर अशा कु कुठल्या गोष्टीची काळजी घेऊन उतरलं पाहिजे?
हां, काळजी म्हणजे त्यांनी पहिलं एक तर आपल्याला कुठंतरी प्रशिक्षण घेतलं पाहिजे, नंबर एक. कुठंतरी व्हिजिट दिल्या पाहिजे, चांगलं नामांकित शेड जे चांगलं चालू आहे बा त्याला व्हिजिट दिली पाहिजे. आणि तिथून त्यांना माहिती काढली पाहिजे का बा आपल्याला ब्रीड कोणती ठेवली तर चांगली राहील बा, आपल्या भागातलीच गावरान करायची का चांगली जातवानावर करायचं काम, हे आपण तिथून निवड चांगल्या प्रकारे केली पाहिजे. एखाद्या फॉर्महून घेताना पाठी वगैरे घेतल्या पाहिजे किंवा शेळ्या चांगल्या मोठ्या जाट्या शरीराच्या पाहून घेतल्या पाहिजे. मग आपला खानोटा कसा आहे बा त्या जातीचा, मग ती जातच आपण निवडून चालू केलं पाहिजे शेड.
आता शेळीपालनमध्ये अशा काही दिशाभूल करणाऱ्या गोष्टी, त्यावर तुमचं काय मत आहे?
तर आमचं मत असं आहे का बा दिशाभूल करणारे कसं आहे, आता पंजाबहून जो माल येतो आहे समजा, त्याच्यामध्ये बी दोन ते तीन क्वालिटी माल येतो आहे. आपण जे मागास व्हिडिओमध्ये बोललो आपण का बा कानलेनमध्ये फरक जाणवला पाहिजे, ते मग आपल्याला कळलं पाहिजे का बा जे प्रत्येक व्हिडिओमध्ये आज शेळीपालन तर भरपूर व्हिडिओ बनत आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं पाहिजे का बा नेमकं शेळीपालनामध्ये आपल्या सड्यात कोणती चांगली आहे बा, दुधासाठी कोणती चांगली, तर दुधावर बच्चे बनत आहे तर मग दुधाची क्वालिटी पाहिली पाहिजे. तर त्याच्यामध्ये दोन जाती, तर दोन जातीमध्ये फरक बी दुधाला बी का बा जी पहिले सतरा अठरा इंचावाली चार ते पाच लिटरपर्यंत लोकं म्हणताय तर ती बरोबर आहे बा, तेवढी दूध देती, त्याच्यावर बच्चे ग्रोथ चांगले बनते. हिची बी बनते पण मग हिच्या दुधाची क्वालिटी कमी आहे बा. असं याच्यात पाहून आपण हा दिशाभूल करण्याचा कसा मार्ग आहे आपण हा ओळखला पाहिजे ना आपल्याला. दिशाभूल करत्या तर त्याच्यामध्ये कसं आहे, आता वर्षाला लोकं सांगताय बा आपण वेत डबल घेतोय, चौदा महिन्यामध्ये डबल निघतंय बा, तर मग डबल निघतंय खरं आहे, पण मग शेळीचं विकनेसपणा जास्त जातो. एक तर दोन वर्षे फक्त शेळी चांगली उत्पन्न देते, नंतरून शेळीचे कुकुशीत बच्चे निघता, मरतूक वाढते, त्याच्यामध्ये आपल्याला शेड रिटर्नमध्ये जातं. म्हणजे शेड प बंद पडण्याला कारण काय आहे का बा शेळीचे लोकं म्हणतायत चौदा महिन्यामध्ये आम्ही डबल वेत घेतोय, तर हे सबसेल चुकीचं आहे, आपण म्हणू शकत नाही चुकीचं आहे, पण मग तसं खाद्याचं नियोजन जर असलं तर ते चालतं, बरेच दिवस चालतं. पण शेळीचा विकनेसपणा, दुधाला कमतरता होती, शेळीची झीज आती होती, हाडकाची झीज होती, म्हणजे तिला पक्षवात होऊन जातो, काही टायमाला शेळी उठतच नाही अशी होऊन जाते.
बरोबर आहे.
म्हणजे थकवापणा हा दमादमाना वाढत जातो शेळी पालनाचा.
अच्छा.
मग आपल्याला परत रिटर्न जाऊन परत शेळी पाट एखादी नवीन तयार करून परत शेळी पालनामध्ये नव्यानं आपल्याला उभं राहावं लागत. तसं वर्षाकाठी जर एकदा जर घेतलं तर आपली ही वीस वर्षापर्यंत शेळी टिकते आपल्याकडं उत्पन्न द्यायला.
आता शेळीपालन शेळीपालनाचं सध्या एवढा ट्रेंड चालू आहे, तर भविष्य काय आहे बरं? म्हणजे मागणी मागणीच्या तुलनेत पुरवठा कसा आहे काय?
मागणीच्या नुसार तर आता मार्केटमध्ये तर भरपूर आहे, आता जाती अनेक जाती निघल्या, पण मार्केट हे कधी याच्यावर डाऊन होणार नाही. आज तर मी बघतो, मला जसं समजतं तसं तर काही मटणाचे रेट कमी जादा काही झाले नाही, वाढतच चालले अजून, आणि भविष्यात अजून बी वाढ होणारच.
बरोबर.
कारण तुम्ही बघता आता सर्रासमध्ये हॉटेली आपण समजा जिकडे चहाचे हॉटेल बघतो तिकडं आता आता ढाबा तयार झाला आहे. तर अशी आहे ना थोडी मार्केटिंग अजून वाढते आणि बाजार बी भरपूर उपलब्ध झाले.
हां,
आता खेडेपाड्यात बी बाजार भरायला लागले शेळी पालनाचे. असं पहिलं आपण गायाचा बाजार पाहत होतो, बैलाचा बाजार पाहतो, आता त्या ठिकाणी शेळीचा सुद्धा बाजार भरायला लागला. म्हणजे अजून वाढ होतच चालली याच्यामध्ये, कमतरता नाहीच.
बरोबर आहे ना. आता जेव्हा तुम्ही नवीन सुरुवात केली होती, आता अं, शेळीपालन म्हणजे हा आहे ना, म्हणजे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप कमी दर्जाचा आहे.
हां,
तर तुम्ही सुरुवात करताना काय तुम्हाला याबद्दल काय अडचणी आल्या का?
अडचणी येत्याच प्रत्येकाला, कसं विरोधक राहतेच अडचणी हा म्हणजे प्रत्येक माणसाला, म्हणजे आज पुढाऱ्याला सुद्धा अडचणीत, तो जरी पुढारकीपणा करतोय तर त्याला विरोधक तयार होतच आहे.
बरोबर.
तसं याच्यामध्ये बी तुम्हाला नाव ठेवणारे लोक भरपूर भेटत आहे, असंच राहिलं तसंच राहिलं. आता हे बोलण्याचा पॅटर्न हा प्रत्येका ठिकाणी झाला आहे. आता महाराजाचं जरी घेतलं तर महाराजाला महाराज विरोध विरोधात भेटतो एखादा, तसं याच्या शेळीपालनात बी एखादा विरोधक भेटतो बा, आता हे मागचं आहे बा, हे शेळीपालन करण्यात आपला भाग नाही, आपल्याला आपल्याला करू नये बा, असं बोलणं राहतं बऱ्याच जणांचं. न्यूट्रल विचार करते लोक याच्यात. तसं न्यूट्रल विचार करण्याचं काही याच्यामध्ये हे नाही. धंदा आहे आपला, धंदा हा कोणता बी करू शकतो आपण, बिझनेस म्हणून याचं इकडं पाहिलं पाहिजे.
बरोबर आहे ना.
कारण शेती आज आहे, शेती आपल्याला आज परवडेबल आहे, कैला कैला आहे तर कैला नाही. पाण्याअभावी शेती कोरडो जर असली तर तुम्हाला परवडेबल नाही शेती. बागायती असलं, पाणी एरिया जर असला, पाटबंधारा जर असला तर तुम्हाला शेती परवडती. बाकी सुका भाग आहे समजा आपल्याला इथं आपल्या इकडं दुष्काळाची, दुष्काळामध्ये हा एक नंबर एक धंदा आहे, तर हा केला पाहिजे माणसाने.
तू
दुष्काळी भागामध्ये चांगला नंबर एक धंदा.
हां हां आता तुम्ही सध्याच्या कंडिशनला शेळीपालन करून समाधानी आहात का?
समाधानी शंभर टक्के. आता आम्ही कसं केलं, हा जोडधंदा केला होता थोडक्यात, म्हणजे आम्ही याच्याकडे पाहायचो तर असं का बा आपला उरलेल्या टायमामध्ये आपण एक शेळीपालन करू बा, तर आपण दहा पाच नगच घेतले. तर आता आपल्याला असं वाटलं की याच्यामध्ये प्रॉफिट चांगला आहे बा, शेतीमध्ये आंबट व्हायला लागत जास्त, याच्यामध्ये आंबट व्हावं नाही लागत जास्त. याचा.
तर मित्रांनो, Yashodhaan गोट फार्ममध्ये पन्नास शेळ्यापासून जवळपास वर्षाकाठी सत्तर ते ऐंशी पिल्ले आपल्याला मिळतात. तर त्यांचं संगोपन आणि विक्री व्यवस्थापन कसं केलं जाते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.